नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. मेजर अमोल माने यांच्या सेवापूर्तीनिमित्त महेश मालक इंगळे मित्र परिवारातर्फे भव्य सत्कार संपन्न. मेजर नारायण उर्फ अमोल माने यांच्या सेवापूर्ती प्रित्यर्थ स्विमिंग ग्रुप व महेश मालक इंगळे व प्रथमेश इंगळे मित्र परिवारातर्फे सत्कार करण्यात आला. अक्कलकोट तालुक्यातील दहिटणे गावचे सुपुत्र मेजर नारायण माने यांनी देशाच्या पंजाब, राजस्थान, उरी, जम्मू काश्मीर, हैदराबाद, उत्तर प्रदेश, अरुणाचल प्रदेश आदी ठिकाणी भारतीय सैन्य दलातून देशाच्या विविध भागात सलग 17 वर्षे सेवा करून सन्मानपूर्वक सेवानिवृत्ती झाले आहेत. मेजर नारायण उर्फ अमोल माने यांचा माजी नगराध्यक्ष महेश इंगळे व प्रथमेश इंगळे मित्र परिवारातर्फे शनिवार दिनांक 11 ऑक्टोबर रोजी अक्कलकोट शहरातील लोकापुरे मंगल कार्यालयात सहकुटुंब सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमास माजी नगरसेवक मिलन कल्याण शेट्टी, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे तालुका अध्यक्ष दिलीप भाऊ सिद्धे, काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष मल्लिकार्जुन पाटील, दहिटणे गावचे सरपंच नितीन मोरे, RPIचे अध्यक्ष अविनाश मडिखांबे, माळी महासंघाचे अध्यक्ष संतोष पराणे, शिवसेना शिंदे गटाचे प्रमुख बाबा पाटील, उपसरपंच विकी चौधरी, शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख आनंद बुक्कानोरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अध्यक्ष बंदेनवाज कोरबू, सुनील सिद्धे, सोलापूर सेवा सदन प्रशालेच्या माजी मुख्याध्यापिका मानसी दामले आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी भारतमाता व श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रतिमांचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. मेजर नारायण माने यांची अक्कलकोट शहरातून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. मेजर नारायण उर्फ अमोल माने, वडील विलास माने, आई पुष्पा माने, काका दत्ता माने, काकू निर्मला माने, भाऊ संतोष माने, वहिनी वैशाली माने आदींचा यावेळी सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमास स्विमिंग ग्रुपचे सदस्य सचिन किरनळी, सुनील कटारे, विश्वनाथ देवरमणी, विद्याधर गुरव, सुरेश वाले, बाळासाहेब एकबोटे, अंकुश केत, सुनील पवार, बाबा सुरवसे, अशोक कलशेट्टी, श्रीकांत झिपरे, संतोष जवळगी, शिवशरण आचले, संतोष पराणे, अरविंद पाटील, रमेश शिंदे, धनराज स्वामी, अमर पाटील, ज्ञानेश्वर भोसले, ओंकार उटगे, मनोज इंगुले, साहिल पवार, सागर गोंडाळ, श्रीशैल गवंडी, श्रीकांत मलवे आदींसह शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.